नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी सेवा कशी करायची, स्वामी सेवेबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थ सेवा आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची आणि ती स्वामीची सेवा करण्यापूर्वी स्वामींना मनोमन आपले गुरु स्वीकारून त्यांना असे म्हणायचे आहे की माझी साधी भोळी सेवा मान्य करून घ्या. माझ्या सर्व दुःख आणि व्याधी असतील त्या कमी करून आम्हाला सुखसमाधान प्राप्त व्हावे, कायम तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून नित्यसेवाही घडेल. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची फोटो कि किंवा मूर्ती असायला हवी, कारण आपण ज्या देवतेची किंवा गुरुची उपासना करतो तिची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्यासमोर असणे अवश्य असते. स्वामी समर्थ सेवा दिवसभरातून तुम्ही वेळ काढून कधीही तुम्ही नित्यसेवा करू शकता, कारण आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्याकडे वेळ असेल किंवा नसेल, त्यामुळे थोडासाच वेळ काढून आपल्याला सेवा करायची आहे. सर्वात आधी तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक असायला हवे. त्यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. खरे तर हे एक फक्त पुस्तक नसून खूप मोठे शस्त्र आहे. त्या जीवनातील घ अडचणी, सुखदुःख ग्रंथाने सोडविले जातात. याची किंमत तेहतीस रुपये एवढी आहे. नित्यसेवा म्हणजे तीन अध्याय ते तीन अध्यायाचे वाचन करणे आणि रोज अकरा माळी जप करणे अवश्य आहे, जे की वीस मिनिटापर्यंत. अशा प्रकारे दररोज सात अध्याय केले जातात. कच्चं.